नमस्कार. यादव सहाय्यक समिती गोवेली विभाग आणि श्रीकृष्ण आरोग्य कक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या भव्य रक्तदान शिबिरास माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा. आजच्या युगात रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आणि पुण्यकर्म मानले जाते. रक्तदान म्हणजे जीवनदान ही केवळ एक युक्ती नसून ती आपल्या समाजातील गरजू रुग्णांसाठी एक जीवनरेषा ठरते. आज अनेक रुग्ण अपघात, शस्त्रक्रिया, थॅलेसेमिया, कॅन्सर यांसारख्या गंभीर आजारांशी झुंज देताना रक्ताच्या तुटवड्यामुळे आपल्या प्राणांसाठी लढत असतात. अशावेळी अशा शिबिरांचे आयोजन हे एक सामाजिक आणि मानवतेच्या दृष्टीने अतिशय स्तुत्य कार्य आहे. गोवळे विभागातील यादव समाज नेहमीच सामाजिक बांधिलकी जपत आरोग्यविषयक उपक्रमांमध्ये पुढाकार घेत आलेला आहे. श्रीकृष्ण आरोग्य कक्ष यांचं सहकार्य आणि समर्पण समाजसेवेचे उत्कृष्ट उदाहरण आहे. या शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी परिश्रम घेणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. रक्तदात्यांचा सहभाग हीच समाजाच्या संवेदनशीलतेची आणि एकतेची खूण आहे. हे शिबिर यशस्वी व्हावं, मोठ्या प्रमाणात रक्तदाते पुढे यावेत आणि या उपक्रमामुळे गरजू रुग्णांना वेळेत रक्त मिळून त्यांचे प्राण वाचावेत ही.